नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा मोठा चाहता वर्ग असून TRPच्या रेसमध्ये ही मालिका गेल्या अनेक महिन्यांपासून अव्वल स्थानी आहे. काही आठवड्यांचे TRP आकडे सोडल्यास बहुतांश वेळी ठरलं तर मग पहिल्या क्रमांकावर आहे. दरम्यान सायली अर्जुनच्या मालिकेचा लेटेस्ट प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यावरून मालिकेला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. सध्या मालिकेमध्ये प्रिया सूडबुद्धीने वागण्यासाठी योजना आखत असून सायलीला त्रास व्हावा याकरिता ती प्रतिमाला त्यांच्या स्वतःच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेते. आईची तब्येत सुधारत असल्याने आता तिला किल्लेदारांच्या घरी घेऊन जाऊया या मागणीनंतर सायली, पूर्णा आजी, कल्पना आणि प्रतिमा सर्वांनाच धक्का बसतो. त्यानंतर सायली आणि प्रतिमा यांच्यातील भावनिक क्षणांचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. या प्रोमोच्या कमेंट सेक्शनमध्ये प्रेक्षकांनी मालिकेच्या मेकर्सना तिखट शब्दात काही सल्ले दिले आहे. या प्रोमोमध्ये प्रतिमाच्या मांडीवर डोकं ठेवून सायली झोपली असल्याचं दाखवण्यात आलं असून प्रतिमा तिच्यासाठी अंगाई गाते. सायली मनात असे म्हणते की जेव्हापासून तन्वी प्रतिमा आत्यांना आपल्या घरी न्यायचे ठरवते तेव्हापासून मी इतकी अस्वस्थ का झाली आहे. सायली आणि प्रतिमा या दोघींनाही त्यांच्या 20-22 वर्षापूर्वीच्या संभाषणाचा भास झाल्याचे दाखवण्यात आले. या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट करत एकाच ट्रॅकवर दीर्घकाळ मालिका रेंगाळते अशा तक्रारी केल्या आहेत. एका युजरने कमेंट केली की बस की आता किती वाढवाल, तन्वी येऊ दे सगळ्यांसमोर. अन्य एकाने लिहिले की प्रोमोमध्ये दाखवता एक आणि एपिसोडमध्ये एक, प्रोमोत दाखवलेलं काहीच नसतं, किती दिवस तेच तेच दाखवणार आहात, काही चांगलं दाखवाल असं वाटलं की एकदमच त्याच्या उलट दाखवता. मग मालिका पाहण्याचा रस निघून जातो. काहीतरी सकारात्मक दाखवा. मालिका धीम्या गतीने सुरू आहे, टाइमपास सुरू आहे, किती गुपित उघडायची बाकी आहेत अजून, अशा विविध कमेंट आल्या आहे. एकाने असंही म्हटलंय की प्रोमोमध्ये सगळं चांगलं दाखवता आणि एपिसोडमध्ये वाट लावता. एका युजरने असेही म्हटले आहे की प्रोमोसारखं काही दाखवत नाही आणि यांची आता ही सवय झाली आहे.